नमस्कार, मी डॉक्टर प्रतीक दुगम, MD Ayurved. आज आपण एक नवीन विषयाला हात घालणार आहोत. समाजामध्ये दोन प्रकारचे लोक तुम्हाला भेटतील. काही जण म्हणतील की फळं खाल्लेली चांगली, काही जण म्हणतील की फळाचा ज्यूस घेतलेला चांगला. मग नेमकं काय, फळं खावीत का फळाचा ज्यूस घ्यावा? तर तेच आपण आज पाहणार आहोत की फळं खाल्लेली चांगली का फळाचा ज्यूस घेतलेला चांगला. तसंच आयुर्वेदानुसार फळ व दूध हे एकत्र खाऊ नयेत, कारण ते विरुद्ध आहार होतं व विरुद्ध आहार हे विष समान आहे. आणि जर आपण फ्रूट शेक किंवा फ्रूट सॅलेड हे जर आपण गोष्टी केल्या तर त्याच्यामध्ये फळ आणि दूध हे एकत्र मिक्स केलं जातं, त्यामुळं ते विष समान बनतं. म्हणून अशा गोष्टी आयुर्वेदाने वर्ज्य सांगितलेल्या आहेत. जर आपण फळं खाल्ली तर फळाच्या सालीमधून आपल्याला डायटरी फायबर भेटतं, पण जर आपण फळापासून ज्यूस तयार केलं तर ज्यूस तयार करताना ते साल आपण काढली जाते व ज्यूस तयार झाल्यानंतर परत ते आपण गाळून घेतो, त्यामुळं त्यातील पूर्ण डायटरी फायबर हे बाहेर पडतं. त्यामुळं शरीराला आवश्यक असणारं डायटरी फायबर हे ज्यूसमधून भेटत नाही, तर ते फळांमधून भेटतं. जर आपण पाहिलं तर फळाच्या तुलनेमध्ये ज्यूसमध्ये व्हिटॅमिन्स आणि न्यूट्रिएंट्सची संख्या कमी असते, त्यामुळं फळं खाल्लेली उत्तम. आपल्या शरीराला डायटरी फायबर हे खूप महत्वाचं असतं, पण हेच जर फायबर आपल्याला जर भेटलं नाही तर आपली विष्ठा बांधली जात नाही व त्यामुळं आपल्याला बद्धकोष्ठता व मूळव्याध असा आजार होऊ शकतो. म्हणून आपल्या शरीराच्या जडणघडणीमध्ये डायटरी फायबर हे खूप महत्वाचं असतं. जर आपण फळं आणि ज्यूस या दोन्हीचा विचार केला तर ज्यूसमधून आपल्या शरीरातील ब्लड शुगर लेवल हे लवकर स्पाइक होते फळाच्या तुलनेत, त्यामुळं फळं खाणं हे उत्तम. फळ हे नैसर्गिकरित्या पिकलेली गोष्ट आहे व ज्यूस जर बनवायचं म्हणलं तर त्याच फळामध्ये साखर, दूध, पाणी असे टाकून प्रोसेस करावं लागते व आयुर्वेदानुसार कोणतेही प्रोसेस्ड फूड हे कधीही चांगलं नसतं, म्हणून फळं हे खाणं उत्तम. म्हणून वरील सर्व गोष्टींचा विचार केल्यास फळं खाणे हे कधी पण सोयीस्कर पडतं आणि शरीराला फायदेशीर पडतं ज्यूस घेण्यापेक्षा. धन्यवाद.